नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बौद्ध हक्क परिषद रायपूर हिंगणाच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता संस्थेच्या वतीने झेंडावंदन व समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. बौद्ध हक्क परिषदच्या वतीने सायंकाळला बौद्ध समाजाचे अधिवेशन घेण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आंबेडकर विचारधारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर सरोज डांगे शामकुवर, तर ऋषभजी राऊत सामाजिक कार्यकर्ते, विनायकरावजी इंगळे सेवानिवृत्त शिक्षक व पत्रकार, त्याचप्रमाणे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्रजी कांबळे पाहुणे म्हणून मंचकावर उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बौद्ध हक्क परिषदचे अध्यक्ष नामदेवरावजी भगत हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक रामटेके यांनी केलेले होते.
जागा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. जिथे जिथे म्हटलं तिथे तिथे अस्पृश्यांना, जे वंचित शोषित समाज आहे, त्याच्या उत्थानासाठी, त्यांच्या भल्यासाठी.
याच्यात फरक आहे. एखाद्या व्यक्तीने स्वतःहून शांतता धारण करण्यासाठी एकांतवास ग्रहण करणे आणि एखाद्या व्यक्तीला कोठडी घोषित करणे या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. एखादा सैनिक युद्ध करतो, युद्ध करणे आणि युद्धासाठी जिंकणे या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या संविधान आपल्या पुढे ठेवलं, ते चौकट आपल्या पुढे ठेवलेली आहे, त्या चौकटीनुसार आपल्याला आचरण करावं लागेल. बंधूंनो, आणखी बाबासाहेबांच्या जीवनातलं एक उदाहरण तुमच्या पुढे मांडतो, जास्त वेळ घेणार नाही. एका ठिकाणी या देशाचे राष्ट्रपती असणारे सर्वपल्ली राधाकृष्ण असे लिहून ठेवतात की भारतामध्ये अनेकांची आक्रमणे झाली, परंतु या देशातून हिंदू धर्म काही संपू शकलेला नाही. या देशामध्ये मोगल आले, इंग्रज आले, डच आले, अनेक लोक आले, परंतु या हिंदू धर्म संपवू शकला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना लिखाणातून एक उत्तर देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात,
सायंकाळला बौद्ध हक्क परिषद रायपूर हिंगण्याच्या वतीने सामूहिक भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भोजनाच्या कार्यक्रमाला लाखोच्या हजारोच्या संख्येमध्ये नागरिकांनी लाभ घेतला. यासोबतच हिंगणा तालुक्यातील परिसरातून निघणाऱ्या रॅल्या ह्या बौद्ध हक्क परिषद हिंगणा येथे सायंकाळला सर्व रॅल्यांचे समापन करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध संस्था संघटनाकडून देखील बौद्ध हक्क परिषद, बौद्ध एकता परिषद, भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय, नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धन्यवाद. बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.